Hello guys, welcome back to my Sneha's vlog channel. आणि हा व्लॉग खूप दिवसानंतर येणार आहे, कारण की मी विसरायचे व्लॉग बनवायला, पण आता ही मी सुकट बनवत होते, म्हणजे सुकटची चटणी. सो मला आठवलं का व्लॉग बनवू दे. सो आता मी व्लॉग स्टार्ट केलं आहे. आज व्लॉगमध्ये काय काय होणार आहे ते तर मला नाही माहिती, सो लास्टपर्यंत बघत राहा काय काय होते ते. आता मी इथे बनवते सुकटची चटणी, सो तुम्हाला मी दाखवते. इथे माशाल इथे बनवले मी, इथे सुकट हे सर्व मिक्स केले मी अशी पाट्याने. आणि इथे आहे अशी प्रकारे आपल्या इकडे मिरची आहे, लसूण आहे, मीठ आहे चवीप्रमाणे आणि मसाला. सो एवढाच मला मिक्स करायचं आहे. सो हे झालं की मग पुढे चटणी कशी होते आणि काय आम्ही आज दिवसभरात करणार, दिवसभर म्हणजे आज झाली संध्याकाळ. सो बघूया आता काय काय मला दाखवता येईल तसं दाखवेल, कारण की खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवते आणि व्लॉग बनवलाच नाही. सो सर्व विचारता ब्लॉग कधी येईल, ब्लॉग कधी येईल. सो हा ब्लॉग मी लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. माशा पण भरपूर आहेत. सो आपण भेटूया थोड्या वेळात. यायला तर मामी मामींनी मला कामं लावली ती, तर आपण शिकूया. चला घ्या मामी, बन हे करा. आता हे झालंय, हे जरासं हे पुन्हा करायचे म्हणून हे जरा ठेवलंय. आता आपण पहिले काय घेऊ, मिरची, काळा लसूण, काय
मिरची, लसूण घे सगळंच.
सगळंच आहे. हा मच्छर चावता बेकार. नंतर मग मीठ मसाला ते सगळं घेऊ ना. चला आता आपण पहिले याच्याने असे असे करू ना,
हम्म. करू का बंद? का राहून दे चालू.
करा बंद. गाईज अशाच प्रकारे ही मी चटणी वाटली. म्हणजे याच्यामध्ये काय आहे, मिरची आहे, लसूण आहे आणि मीठ मसाला फक्त. आणि ही आता आता हे दोघं हे दोन्ही आपल्याला असं मिक्स करून पुन्हा वाटायचं आहे. ही चटणी आणि हे मी याच्याला थोडंसं पाणी पण घेतलं, कारण की पटापट वाटेल म्हणून. मी पहिल्यांदाच वाटते. सो बघूया लास्टपर्यंत काय होते, कसं होते चटणी, आणि मग दाखवते मी तुम्हाला, कारण की व्हिडिओ काढायला तर कोण नाही, मलाच करायचं आहे. सो मला दोन्ही हाताने वाटायला लागेल. सो भेटूया जरा. तर अशाच प्रकारे आपली ही चटणी झालेली आहे. आणि जर तुम्हाला ओली पाहिजे असेल, मी सुकी बनवली, जर ओली पाहिजे असेल तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. सो ही झालेली आहे आपली एवढी चटणी. सो तुम्ही पण घरी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली. हे बघा व्लॉगमध्ये दाखवतं पडाची हातांशी खाली.
तर मी ही पहिल्यांदा बनवलेली आहे. मम्मीला समजलं तर मम्मी शॉक होईल बरं का, माझ्या पोरीने केली ना मम्मी. हा मम्मी शॉक नाही होणार मम्मी, ही कामं अशी केली तर घरात नाही कामं करा नाही इथे इथून या करते.
देव झाला का?
चला सो आता हे मस्तपैकी मी धुते चांगलं स्वच्छ आणि मग भेटूया आपण जरा वेळात.
जा.
मग मी मोबाईल ह्या न ठेवला, तो पाणी भरून ठेवलाय बघा मी. तर अशाच प्रकारे आपली चटणी झालेली आहे आणि आता मी आणि किट्टू बघणार आहोत टीव्ही. किट्टू हाय हाय कर, हाय इकडे बघून हाय कर. हा इथे बघते तर टीव्ही. टीव्ही बघताना कोणाकडेच बघणार नाही. किट्टू इथे बघ, नाहीच बघणार. किट्टू हाय. हा ये बघ इकडे बघा, कुठे गेला? आई आई इया इया ओ या. चला भेटूया आपण जरा वेळात. आम्ही एखाद वेळ डीमार्टला गेलो तर दाखवू, नाही तर नाही. सो बघूया लास्टपर्यंत तुम्ही बघत राहा ब्लॉग आणि कंटिन्यू. सो गाईज खूप उशीर झालाय आम्हाला. आम्हाला इथेच आठ वाजलेत आणि आता आम्ही चाललो डीमार्टला. म्हणजे आता जाता जाता आम्हाला साडेआठ तरी वाजतीलच, अर्धा पाऊण तास जाईलच. आता आम्ही
अरे बस जा, मामाला बसू दे.
चला हे बघा.
ये बसते तुझी, जा बसू दे, चल.
या काय उलट एकीला राहू दे पाठी.
हो मग आम्ही पाठी बसलो.
काय राहू दे जा बस.
ये राणी,
नाही, हो, या पुढे या तुम्ही.
आम्ही दोघी पाठी, सर्वात पाठी आम्ही बसलो. मामी आणि मम्मी पुढे आणि मामा आणि पप्पा.
दे मग.
सो गाईज आम्ही इथे पोहोचलेलो डीमार्टला. जस्ट स्टार्ट झाला आणि वाजलेत बघा एट फोर्टी फाय झालेत. आम्हाला वाटलंच एवढा लेट होणार आहे. सर्वजण आलो होतो आम्ही. किट्टू हो किट्टू या <laughs> मज्जा येते याला.
हा, वरती जाऊ का डायरेक्ट?
चलो आता मम्मीने तिथं घेतलं सामान आणि आम्ही ते याला फिरवतो.
तुम्हाला घेतो आपली, आपल्याला घेऊ का ट्रॉली?
काय यायचं एवढी गर्दी आहे ना इथं फुलन. आणि इथं किट्टू आहे. ए किट्टू
तिकडे लक्ष दे.
<laughs> सामानाकडे लक्ष दे किट्टू. काय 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 इथे मम्मी, इथे पप्पा, आम्ही सामान भरतो.
नाही, एकच आहे.
बघायला इथं नको बसायला, इथं पाहिजे बसायला. काय नुसता मग.
ऐक.
तर अशाच प्रकारे आम्ही सामान सर्व भरलेलं आहे आणि इथे मी पाठी बसलो.
मस्त वाटलं. थांब देते, थांब.
किती अजून आतमध्ये सगळ्यांच्या
मग याने गाडी काय टाकल्या आतमध्ये?
नाही, रस्त्यावर लावले त्यानं.
पायाखाली सगळ्या पिशव्या आहेत आणि इथं पण आहेत आणि डिकी पण फुल, हे पण सर्व.
मग पार्किंग हे मारतील हो फाईन. पाचशे ना हजार रुपये.
सो आता घरी जाऊन बघूया, सामान वगैरे काढतो, मी दाखवतो किती सामान आहे.
हा मग
सो लास्टपर्यंत बघत राहा.
हो, आपण सरळ जाऊया तिकडे नको. वर जाईल.
सो गाईज, आमचा जेवणाचा कार्यक्रम निमंत्रणमध्ये. गाईज, आता आमची ऑर्डर डन झालेली आहे. सो आता आल्यावरच आम्ही दाखवू. इथे मामी वगैरे सर्व आम्ही इथे बसलो आणि इथे मम्मी पप्पा मामा आहे इथे.
नाही, जास्त नाही घेतला. राहिला तर नेल पण
आणि आता जेवू आणि आम्ही घरी जाऊ.
काय? निमंत्रण स्पेशल घ्या.
सो आता पहिले स्टार्टर मागितलंय आणि मग जेवू.
मामा
निमंत्रण स्पेशल.
तो जरा गुल गुलगुच्छा दे इकडं फोटो.
चला प्रकारे या व्हेज खातात तिथे आणि मी नॉनव्हेज घेतलाय. स्नॅप टाकासाठी इथे बघा काय चाललंय. माझी प्लेट तिथं.
माझा पनीर खाल्लास ना, आता मला दे.
Veg chicken.
या आम्ही इथले नॉनव्हेज आणि इथे सर्व व्हेज. हेच.
खाता खाण्याच्या आधी आधी ते दुनियाला दाखवतात.
सो गाईज, या
पनीर साठे रुपये, पनीर साठे.
हो, आम्ही आधी खातो मग दाखवतो.
खायला. आता आले आमचा मेन कोर्स आणि आमचा इथे नॉनव्हेज आणि इथे व्हेज मेन कोर्स.
ना.
गाड्या जवळ पाहिजे होत्या, मग स्नॅप काढायला भेटला.
चला, हा ना, स्नॅप काढायला भेटला असता सेम नंबरच्या. ही आहे इथे किया आणि तिथं आहे आमची दुसरी गाडी. आणि बाय बाय प्रणा नमस् निमंत्रण बाय बाय. हाय हाय.
अरे आलची काढ
होय, याचा
हा,
आता, ए सेल्फी काढ आपली आणची सेल्फी काढ.
पिझ्झाचे पैसे the less मामाला?
पिझ्झाचं मम्मीचे तर पैसे आहेत.
दे मग नंतर.
हा,
ह
ए सेल्फी काढ इथून, मग आपलं नाव बी येईल.
हो ना, सेल्फी काढ इथून.
मी एडिट करीन. इथून फोटो मस्त येईल.
अरे काय अरे काढ.
तो गाईज, आता आम्ही जेवलो वगैरे आणि आता आम्ही चाललो घरी.
वेक फिट तिथे याचा चेक करायला
सो आजचा दिवस असा होता आमचा.
काय आहे
गादी विधी मॅट्रेस काय असं.
आणि त्यांची गाडी ते साईडला.
थांब त्या तिथे.
चलो गाईज, आता आम्ही जातो घरी आणि
पुढं निघतो ना आम्ही, पुढं निघतो, निघतो पुढं आम्ही, पुढं निघतो, पुढं निघतो.
हा येताना ते चल तो गाड्या येताना तिथून जाऊन.
सो चला आता आम्ही जातो घरी आणि मग घरी गेल्यावर आम्ही ब्लॉग एंड करतो.
किट्टू ब हो का, तू नाही करत पप्पा असल्यावर.
प्यार सारी सारी रात मुझे. काय बोलायचं
आया आया
आपले आपण आधी आलो ना.
ए अरे कमी स्पीडला आलो त्याच्यात.
काय बोलायचं?
एकशे दहाच्या स्पीडला होता ह्यो.
आया आया ताई ऐका.
I I बाबा डेंज रपटवत हल्ली गाडी.
भाऊ खरं सांगासाठी स्पीडला काढली गाडी. काय भाऊ, आम्ही शंभरच्या खाली नव्हतो.
काय बोलायचं, कसलं पासलून.
झाला काही पण ताई शंभरच्या वरती ना.
अय्या हो बोलतोय बाप्पा.
ताई घाबरली.
आग्रे झोपला.
अरे बॅगा आहेत कर
सगळे आता आम्ही इथे पोहोचलो आणि आता आम्ही मस्तपैकी सामान उतरवू आणि मग भेटूया.
मध्ये नको. गाडी चालवणं पाठी द्या. तुम्ही थांबताव काय या वस्तीला?
मग डेंजर गाडी चालवली.
हो ना, आम्ही किती पास आणली. आम्ही जासायची.
दाखव तासाची मग बोललो मी, म्हणून आम्ही इकडनं आलो वरून, म्हणून आलो लवकर.
हा मग दुत्तम मार्ग मग ये. हा सगळे आता आम्ही सर्व हे उतरवतो.
गाडी काही येणार नाही. आयुष्यवर गेलो का आम्ही माझी गाडी.
खूप सामान आहे, अख्खी किया गाडी भरली.
त्या सीता पारून.
हे बघा पूर्ण पाठी पुढं डिक्की. <laughs>